अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याची अमावस्या ही अतिशय खास असते, जिला अनेक नावे आहेत, जसं की दीप अमावस्या, दिवे धुण्याची अमावस्या, दिव्यांची अमावस्या, गटारी अमावस्या किंवा गतहारी अमावस्या किंवा उत्तर भारतामध्ये या अमावस्येला हरियाली या नावाने सुद्धा ओळखलं जातं. यावर्षी दिनांक 4 ऑगस्ट 2024ला रविवारच्या दिवशी ही अमावस्या आलेली आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक खास असा उपाय करायचा आहे, जो उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष करून केला जातो. वर्षातून फक्त 2 वेळाच, म्हणजे या दीप अमावस्येला आणि दुसरा म्हणजेच आपण ज्या वेळेस दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजन करतो त्या रात्री हा उपाय करू शकतो. तर अशा या दोनच दिवशी हा उपाय आपल्याला करता येतो. तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. ज्यांना कोणाला पैशांच्या संबंधित अडचणी येतात, म्हणजेच काय की त्यांच्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही, म्हणजेच योग्य ठिकाणी तो पैसा खर्च होत नाही, किंवा मग आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसे येतात किंवा मग घरामध्ये कमावणारी व्यक्तीसुद्धा भरपूर असतात, पण सगळं काही व्यवस्थित असताना जो काही पैसा आपण साठवण्यासाठी प्रयत्न केलेला असतो, ते जे काही आपण प्लॅन्स केलेले असतात त्या प्लॅननुसार तो पैसा कारणी लागत नाही किंवा भरपूर कष्ट मेहनत करतो पण पैसा जो काय आहे तो आपल्याला म्हणावा तसा मिळत नाही. म्हणजेच काय तर नशिबाला जे आहे, काय कष्टाला जे आहे ते आपल्या नशिबाची साथ मिळत नाही आणि याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये दारिद्र्य जे आहे ते येतं आणि पैसा घरामध्ये नसला की आपसुकच घरामध्ये भांडणं हे होणारच, या गोष्टी होत राहणारच. त्याचबरोबर पैशांच्या संबंधित किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधित तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी या प्रभावामुळे 100% दूर होतील. तर वर्षातून दोनदाच हा उपाय करता येतो, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे. तुम्ही याच्यावरून या उपायाचं महत्त्व लक्षात घ्या की किती हा प्रभावी आणि गुणकारी असा उपाय आहे. अर्थातच हा जो उपाय आहे तो ज्योतिषशास्त्राच्या आधारावरच आहे. व्हिडिओमधील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण दिव्यांची एका खास पद्धतीने पूजा करत असतो. दरवर्षी आषाढ अमावस्येला आपण दिव्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी दिव्यांचे खास पद्धतीने पूजा अर्चा आपण करत असतो आणि दिव्याच्या नावावरूनच या अमावस्येला दीप अमावस्या हे नाव मिळालेलं आहे. जे दिवे वर्षभरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पूजा अर्चा करताना उपयोगात येतात, आपली साथ देतात आणि ते दिवेच असतात जे आपली पूजा पूर्ण करतात. आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी अंधार असतो, बघा बऱ्याच ठिकाणी अंधारी कोपरे असतात, तिथे प्रकाश निर्माण करण्याचं काम जे आहे ते आपल्या घरातील अशा दिव्यांनी केलं जातं.
आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिवे स्वच्छ करतो, दिव्यांना चांगला मानपान देतो, नैवेद्य दाखवतो आणि दिव्यांना आपण प्रार्थना करतो की आमच्या घराचं कल्याण करा, आमच्या घरामध्ये जो काही अज्ञानरूपी अंधकार आहे तो दूर सारा आणि माता लक्ष्मीची कृपा आमच्या घरावरती कायम असू द्या. माता लक्ष्मीला आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करायला सांगा, अशी प्रार्थनासुद्धा वेगवेगळ्या मंत्रामधून आपण दिव्यांना करत असतो आणि ह्या पूजेमधून आपण दिव्यांना बरंच असं काही सांगून जात असतो. दिव्यांच्या अमावस्या जी आहे त्याची एक कथासुद्धा आहे, ती कथासुद्धा मी तुम्हाला एका दुसऱ्या व्हिडिओमधून सांगेल. तर या दिवशी आपण ती दिव्यांची जी अमावस्यांच्या दिव्यांची कथा असते ती सुद्धा कथासुद्धा आपण या ठिकाणी वाचत असतो. म्हणजेच काय, आपण या दिवशी दिव्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो. दिव्यांना आपण शतशत नमन करत असतो. आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी अंधार असेल त्या ठिकाणी आपण बल्ब लावण्यासाठी बटन दाबतो आणि लगेच विजेवर चालणारे दिवे हे जे आहेत त्या ठिकाणी चालू होतात आणि आपल्याला पाहिजे तेवढा उजेडसुद्धा ते देतात. पूर्वीच्या काळामध्ये उजेडावर चालणारे, विजेवर चालणारे दिवे नसायचे आणि त्यांची जी जागा आहे ती कंदिलाने घेतलेली असायची किंवा काचेच्या दिव्यांमध्ये ज्यांच्याकडे आपण रॉकेलमध्ये भरून एक वात लावायचो आणि ती वात प्रज्वलित केली की पाहिजे तेवढा प्रकाश आपल्याला त्या दिव्यांमार्फत त्यावेळेस मिळायचा. म्हणजे आजसुद्धा या दिव्यांचं महत्त्व इतकं आहे. एखादी तेलाची किंवा तुपाची पणती लावून आपण सगळ्या पणत्या किंवा दिव्या लावू शकतो. इतकी ताकद या तेलाची किंवा तुपाच्या दिव्यामध्ये आहे. पण विजेवर चालणारा बल्ब पहा तुम्ही एकमेकांना लावून तो लागतो का, तर नाही. त्याच्यासाठी तुम्हाला परत आणखीन दुसऱ्या विजेची गरज पडणार आहे. म्हणजे आजसुद्धा या दिव्यांचं महत्त्व यासाठीच विशेष करून जास्त आहे. हे दिवे एक म्हणजे एक पणती असेल तर ते सगळं जग, एक पणती जी आहे ना ते सगळं जग प्रकाशित करू शकते. म्हणूनच बघा आपण ज्यावेळेस देवपूजा करत असतो देवपूजेमध्ये सुद्धा याच दिव्यांचा वापर आपण करतो. देवपूजेमध्ये सुद्धा याच दिव्यांचा वापर होतो. जरी विजेवर चालणारे दिवे असले तरी आपण तेलाच्या तुपाच्या दिव्यांची शोभा त्या दिव्यांना येत नाही आणि थोड्याच दिवसामध्ये जे काही आपले विजेवर चालणारे दिवे असतात ते काळवंडून जातात. तसे हे दिवे आपण घासून पुसून स्वच्छ करू शकतो आणि त्यांना पुन्हा नव्याने प्रज्वलित करू शकतो. त्याचबरोबर पूजा अर्चेमधला जो काही पूर्णविराम आहे, जी काही आपली पूजा संपूर्ण होते ती म्हणजे दिव्यानेच. म्हणजेच काय, संपूर्ण देवपूजा तुम्ही पाहिजे तेवढे करा, तिचा भरपूर साज शृंगार करा, फुलं अर्पण करा, कितीही तुम्ही सागर संगीत देवपूजा मांडा, पण तुम्ही जर दिवास लावलेला नसेल तर तुमच्या देवपूजेला कुठेही शोभा येणार नाही. फक्त अगरबत्ती जरी तुम्ही लावली आणि दिवा नाही लावला तरी सुद्धा तुमची जी देवपूजा आहे ना ती अगदी तुम्हाला सुनी सुनी वाटेल. म्हणूनच या दिव्यांना इतकं महत्त्व आहे. हा दिवा म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून सकाळ संध्याकाळी आपण माता लक्ष्मी येण्याची वेळ असते सांज वेळेला आपल्या घरामध्ये सायंकाळी थोर मोठे आपले जे काही घरातील जुनी जाणकार मंडळी आहेत ती आपल्याला सांगतात की संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी स्थानापन्न होते. त्या घरामध्ये कशाची कमी नसते. म्हणजेच काय, पैसा अडका जे काही मालमत्ता असेल, धनधान्य असेल, सगळं काही त्या घरामध्ये मुबलक असतं. म्हणूनच अशा या माता लक्ष्मीला किंवा धनाच्या देवीला आपण प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती स्थिरपणे वास्तव्य करावे. यासाठी आपण हा जो उपाय आहे तो दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काही मोजक्या साहित्यांची आवश्यकता लागणार आहे. त्यातलं एक दोन साहित्य कदाचित तुमच्याकडे असतील, पण काही जणांकडे नसतील सुद्धा. पण ज्या ठिकाणी तुम्हाला पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी हे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे चौरंग किंवा पाट, त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा जो आपण पाटावरती किंवा चौरंगावरती अंथरायला वापरणार आहोत. आपण जसं देवपूजा करताना एखादा लाल कपडा घेतो त्याच पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी लाल कपडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला अष्टगंध घ्यायचा आहे, चांदीची तार. जर चांदीची तार तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला चांदीची तार नवीन घ्यायची आवश्यकता नाही. जी तुमच्या घरामध्ये जुनी तार आहे तिचाच वापर तुम्ही या ठिकाणी स्वच्छ करून वापरू शकता किंवा तुम्ही सोनाराकडून सुद्धा ही तार खरेदी करून आणू शकता. आणि समजा जर तुम्हाला हे खरेदी करणं शक्य नसेल तर या ठिकाणी तुम्ही एखादी तुळशीची काडी सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. पण तुम्हाला माहीतच आहे की अमावस्येच्या दिवशी आपण तुळशीला हात लावत नाही आणि त्या दिवशी रविवार सुद्धा आहे आणि रविवारी सुद्धा आपण तुळशी मातेला हात लावत नाही. त्यामुळे तुम्हाला हे आदल्याच दिवशी म्हणजेच उद्या शनिवारीच तुम्हाला ही तुळशीची एखादी मोठी काडी काढून ठेवायची आहे, जेणेकरून तिचा जो वापर आहे तो तुम्हाला या उपायासाठी रविवारी करता येईल. पण शक्यतो तुम्हाला जर चांदीची तार घेता आली तर तुम्ही त्या चांदीच्या तारेचाच या उपायासाठी वापर करा. आणि जर तुम्हाला शक्यच झालं नाही, अगदी शक्य नाही झालं तर तुम्ही या ठिकाणी तुळशीची काडीसुद्धा वापरली तर चालेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे भोजपत्र. भोजपत्र ज्याला आपण बुर्जीपत्र असे सुद्धा म्हणतो, तर हे झाडाची साल असते. आता आपण जसं वहीवरती लिहितो त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये लिहिण्यासाठी हे बुर्जपत्राचा वापर केला जायचा. झाडांची साल पान म्हणून त्या ठिकाणी वापरली जायची. आज सुद्धा छोटे छोटे तुकडे किंवा आपल्याला जितके पाहिजे तिकडे भोजपत्राचे किंवा भुर्जीपत्राचे तुकडे आपल्याला पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला सहज मिळून जाईल. तो भुर्जीपत्र तुम्हाला थोडासा आकाराने मोठा असलेला या ठिकाणी तुम्हाला घेऊन यायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला जर भुर्जीपत्र नाही मिळालं तर तुमच्या घरामध्ये एखादी चित्रकलेची वही असेल तर तिचा तो कोरा कागद सुद्धा तुम्ही या ठिकाणी या उपायासाठी वापरू शकता. आणि चांदीची तार मिळाल. आणि मी तुम्हाला पुन्हा तेच सांगेल की जर तुम्हाला चांदीची तार घेता आली तर तुम्ही ते मिळवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि भोजपत्र सुद्धा तुम्ही आठवणीने या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करा. अगदीच म्हणजे शेवटचा तुम्ही प्रयत्न करून बघितला पण तुम्हाला मिळालं नाही तर अशा वेळी तुम्ही चित्रकलेची वही किंवा तुळशीची काडी या ठिकाणी तुम्ही वापरू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आणखीन बसण्यासाठी आसन लागणार आहे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लागणार आहे, उदबत्ती लागणार आहे आणि नैवेद्यासाठी खडीसाखर लागणार आहे. त्याचबरोबर जपमाळ लागणार आहे. आता बघा, जपमाळा ही माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपण हा उपाय करतो, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी स्फटिकाची माळ लागेल. आणि जर तुमच्या घरामध्ये जर स्फटिकाची माळ नसेल तर तुमच्या घरामध्ये जी कुठली जपमाळ उपलब्ध असेल त्या माळेचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. माता लक्ष्मीचा जो काही आपण जप करत असतो ते आपण कमळगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाच्या माळेने करत असतो. अगदी काहीच नसेल तर तुमच्याकडे तुळशीची माळ असली आणि तिच्याने सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे जर या दोन्ही माळा नसतील तर तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडायचे आहेत आणि 108 वेळा तो मंत्र म्हणायचा आहे. आता विधी काय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. हा विधी तुम्हाला अमावस्येच्या रात्री म्हणजे साधारणतः आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन ज्या वेळेला करतो संध्याकाळच्या वेळेला, त्यावेळेला आपल्या घरामध्ये आपल्याला रात्री हा एखादा उपाय करायचा आहे. देवी लक्ष्मीची किंवा मग आपण लक्ष्मी येण्याची जी वेळ असते सूर्यास्त झाल्यानंतर ज्या वेळेस आपण संध्याकाळचे दिवे वगैरे लावतो, संध्याकाळची देवपूजा करत असतो, त्यावेळेस तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. त्याच्या अगोदर तुम्ही आंघोळ करू शकता किंवा हातपाय धुवून फ्रेशसुद्धा तुम्ही या ठिकाणी होऊ शकता. त्यानंतर तुमच्या देवाऱ्यासमोर बसून किंवा तुम्ही ज्या ठिकाणी वेगळी अशी पूजा नेहमी मांडत असाल त्या ठिकाणी किंवा देवाऱ्याच्या बाजूलाच एखादा जागा स्वच्छ करून घ्यायची आहे तुम्हाला. त्या ठिकाणी एखादा पाट किंवा चौरंग त्यावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. आणि लाल रंगाचा कपडा अंथरून झाल्यावर त्याच्यावरती तुम्हाला भोजपत्र ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला भोजपत्र नाहीच मिळालं तर मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी चित्रकलेचा वहीचा कागद यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. भोजपत्र ठेवल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा जो आहे तो तेलाचा किंवा तुपाचा कोणताही एक दिवा लावू शकता. त्यानंतर पूजाच्या मांडणीसमोर एखादं आसन टाकायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांचे ध्यान करायचे आहे. आणि ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात किंवा मग गणपती बाप्पांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र सुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही जर कोणाला गुरु मानत असाल तर त्या गुरूंचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. किंवा आपले गुरु हे जे स्वामी महाराज आहेत या ठिकाणी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नावाचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी नामस्मरण करू शकता. किंवा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र सुद्धा या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर तुम्हाला जपमाळ जी आहे ती जपमाळ उचलून घ्यायची आहे आणि जपमाळ उचलल्यानंतर तुम्हाला पूर्ण एक माळ म्हणजेच 108 वेळा ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे जपमाळ नसेल त्यांनी आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि डोळे बंद करून आपल्या डोळ्यांसमोर माता लक्ष्मीचं रूप आणायचं आहे. स्मरण करून त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आता 108 वेळा तुम्ही कसं मोजणार, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी काहीतरी युक्ती करू शकता किंवा एखाद्या अगरबत्तीच्या ज्या काड्या आहेत त्याचे तुम्ही छोटे छोटे तुकडेसुद्धा या ठिकाणी करू शकता किंवा मग तुमच्याकडे अख्खे हरभरे असतील किंवा मूग असेल तर ते तुम्ही 108 घेऊ शकता. आणि जसं तुमचा एक मंत्र एकदा मंत्र म्हणून झाला की तुम्ही एक एक जे काही घेतलेलं आहे, हरभरे घेतलेले आहेत, मूग घेतलेला आहे किंवा अगरबत्तीच्या ज्या संपल्यानंतरचा जो काडीचा भाग आहे त्याचे छोटे तुकडे असतात, त्याचे छोटे तुकडेसुद्धा तुम्ही या ठिकाणी एक एक करून तुम्हाला 108 होईपर्यंत तुम्ही ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पूर्ण 108 वेळा मंत्र म्हणून होईपर्यंत तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची पूजा, पुढची जी पूजा आहे ती तुम्हाला सुरू करायची आहे. 108 वेळा तो मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला त्यावेळेस त्याच्यानंतर दुसऱ्या एका मंत्राचा 1000 वेळा 1008 वेळा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की श्रीम, श्रीम म्हणजेच काय की श्री आणि त्याच्यावरती अनुस्वार असा श्रीम तुम्हाला म्हणायचा आहे. पण त्यावेळेस तुम्हाला एक महत्त्वाचं कामसुद्धा या ठिकाणी करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण बघा जी चांदीची तार घेतलेली आहे किंवा जी तुम्ही तुळशीची काडी घेतली आहे ती काडी जे आहे ते तुम्हाला आपण भोजपत्र जे आहे चौरंगावरती किंवा पाटावर ठेवलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला अष्टगंध सुद्धा या ठिकाणी तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे किंवा ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणी तुम्हाला ओलं अष्टगंध सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर जी तुमच्याकडे चांदीची तार असेल किंवा जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तुमच्याकडे तुम्ही तुळशीची काडी वापरणार असाल तर ती तुळशीची काडी तुम्हाला त्या अष्टगंधामध्ये बुडवायची आहे आणि तिचा एक ठिपका किंवा एक बिंदू जो आहे तो त्या भोजपत्रावरती तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही त्या भोजपत्रावरती कुठेही तुम्ही एक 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 बिंदू देऊ शकता. असं तुम्हाला हा 1008 वेळा श्रीम या मंत्राचं पठण किंवा जप करून तुम्हाला ते 1008 बिंदू त्या भोजपत्रावरती द्यायचे आहेत. अष्टगंधाचे आणि ज्यांनी कागद ठेवलेला आहे, भोजपत्र नसेल, त्यांनी जो चित्रकलेचा कागद ठेवलेला असेल, वहीचा कागद ठेवलेला असेल त्यांनी तारेऐवजी तुळशीची काडी या ठिकाणी घेऊन सुद्धा जसं मी सांगितलं त्या ठिकाणी एक एक बिंदू तुम्ही अष्टगंधामध्ये बुडवून किंवा चंदनाचा गंध तुम्ही या ठिकाणी तयार करू शकता आणि ते तुम्ही त्या वहीच्या पानावरती तुम्हाला श्रीम हा मंत्र म्हणून एक एक ठिपका द्यायचा आहे. असं तुम्हाला 1008 वेळा करायचं आहे. संपूर्ण 1008 बिंदू देऊन झाल्यानंतर आणि श्रीम मंत्र म्हणून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी त्या कागदाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीपानी ओवाळून घ्यायचं आहे.
फुलं अर्पण करायची आहेत आणि नमस्कार करायचा आहे. आणि जर समजा तुमच्याकडून मंत्र म्हणताना काही एखादी चूक वगैरे झाली असेल तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी क्षमायाचना सुद्धा करू शकता, कारण हे जे मंत्रोच्चार असतात ते संस्कृतमध्ये असल्यामुळे कधी कधी आपल्याकडून थोड्याफार चुका ह्या होतच असतात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी माफीसुद्धा तुम्ही मागवू शकता. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र म्हणजेच कुबेर मंत्र. तो मंत्र असा आहे की ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापत्य स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत असेल. या संपूर्ण उपायामध्ये आपल्याला 3 मंत्रांची गरज पडते, जे अतिशय प्रभावी असे मंत्र आहेत, लक्ष्मीकारक आहेत. हे तिन्ही मंत्राचे जे उच्चार आहेत किंवा जे मंत्र आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही उपाय कराल त्यावेळेस तुम्हाला ते सोपे होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की सर्वात शेवटी तुम्हाला त्या भोजपत्रावरती ज्याच्यावरती आपण बिंदू दिलेले आहेत 1008 श्रीम महामंत्र म्हणून, तर त्याला आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य या ठिकाणी दाखवायचा आहे आणि देवी लक्ष्मीला, कुबेर देवतेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरात लवकर सुटण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ती समस्या सुटू देत म्हणून असं तुम्हाला लक्ष्मी देवीला आणि कुबेर देवतेंना सांगायचं आहे. आणि ती जी प्रसादरूपी साखर, खडीसाखर ठेवलेली होती आपण, ती खडीसाखर जी आहे ती आपण घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही घरातल्या व्यक्तींव्यतिरिक्त इतर कोणालाही सांगू नका. जर तुमचे नातेवाईक असतील त्यांना सुद्धा तुम्ही हा उपाय सांगू नका. कसं असतं, कोणतीही गोष्ट ज्यावेळेस आपण करत असतो ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतरच सांगावी, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश मिळतं. नाहीतर कसं होतं की जी गोष्ट आपण करतोय तिचा आपण खूप गवगवा गाजावाजा बोलबाला केला, आधीच केला, तर खूप चर्चा केल्यानंतर कसं होतं की आपल्याला बऱ्याच वेळा अपयश मिळण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता असते. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्ही शक्यतो कोणालाही सांगू नका. जो उपाय म्हणजे जेव्हा गुणकारी ठरतो किंवा तुम्हाला त्याचा काहीतरी फायदा होतो, त्याची तुम्हाला प्रचिती येते आणि समोरचा एखादा कोणीतरी अडचणीत आहे म्हणून तुम्हाला जेव्हा त्याला सांगायचं असेल त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय आहे तो त्याला तुम्ही सांगू शकता. मात्र तुम्ही करण्या अगोदर, त्याचा गुण येण्याच्या अगोदर कोणालाही तुम्ही हा उपाय सांगू नका. आणि तुम्ही जो प्रसाद वाटणार आहात तो सुद्धा तुम्ही घरातल्या व्यक्तींनाच द्या, बाहेरच्या व्यक्तींना किंवा नातेवाईकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना तुम्हाला हा प्रसाद जो आहे तो द्यायचा नाही. त्यानंतर ते जे भोजपत्र आहे किंवा वहीचा कागद घेतलेला आहे तुम्ही चित्रकलेच्या, ज्याच्यावरती आपण मंत्रांनी ठिपके दिलेले आहेत, तर तो कागद तुम्हाला घडी करून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. तुम्ही तो कागद तसाच ठेवायचा नाही आहे. त्यासाठी तुम्हाला एक या ठिकाणी पोटली घ्यायची आहे.
बरेच उपाय करण्यासाठी बऱ्याचशा पोटल्या ह्या बाजारात तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणी तुम्हाला हे सहज मिळून जातील. त्यानंतर तुम्हाला हे तिथून सहज मिळून जाईल. त्या पोटलीमध्ये तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे आणि तुमच्या कपाटामध्ये ठेवायचं आहे. आणि तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या कायमस्वरूपी या उपायाने दूर होतातच. आपण हा जो उपाय आहे तो दिवाळीच्या वेळी दिव्यांची पूजा करतो, म्हणजेच माता लक्ष्मीसाठी आपण त्या दिवशी दिवे लावत असतो. आपलं घरामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो आपण दिव्याने लख करून सोडत असतो. आणि देवी लक्ष्मीला आपण त्या दिवशीसुद्धा आवाहन करतो की आज आपल्या या लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने कायमस्वरूपी लक्ष्मी माता तू माझ्या घरामध्ये राहावी, जेणेकरून माझ्या घरावरती तुझी जी नजर आहे, आणि तुम्हाला माहीतच आहे की लक्ष्मी माता ही चंचल स्वभावाची आहे, त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रार्थनांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न हे करतच असतो. कारण आपल्या प्रार्थनामधूनच आपण एक प्रकारे तिला हेच सांगत असतो की पैशाचा मोह कुणाला होत नाही. पैसा जेव्हा जास्त असतो तेव्हा माणसाला झोप लागत नाही आणि जेव्हा पैसा नसतो तेव्हा सुद्धा माणसाला झोप लागत नाही, अशी एक ही स्थिती आहे. आणि पैसा असल्यावर माणूस खर्च करायला सुद्धा चुकत नाही, म्हणजेच कमवायला जितका वेळ लागतो तितका पैसा घालवायला वेळ अजिबात लागत नाही. म्हणजे अशी ही चंचल स्वभावाची लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी म्हणून आपण लक्ष्मीपूजनाला ही सेवा करत असतो. त्याचबरोबर ही सेवा दीप अमावस्येला सुद्धा आपण करत असतो. आणि म्हणूनच या दोनच दिवशी जास्तीत जास्त वर्षातून दोनच वेळा हा एक करता येणारा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय प्रत्येकाने करा आणि तुमच्या पैशांच्या आर्थिक समस्या ज्या काही अडचणी असतील किंवा तुमचे जे कोणी एखाद्याने पैसे घेतले असतील आणि ते तुम्हाला देत नाही किंवा जर तुमचं कर्ज झालेलं असेल, अशा सर्वांनी दीप अमावस्येला हा उपाय अवश्य करा, कारण याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच जाणवेल. फक्त हा नियम पाळायचा आहे की हा जो उपाय आहे हा उपाय करताना तुम्हाला याची बाहेर कुठेही वाच्यता करायची नाही, कोणालाही तुम्हाला सांगत बसायचं नाहीये. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला याचा गुण येणार नाही. तर दीप अमावस्येचे औचित्य साधून आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी उपाय जो करायचा आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.